मोदक आवडतात खरं तर, खूप प्रामाणिकपणे <laughs> सांगते. पुण्यातला GANESHOTSAV हा माझ्यासाठी खूप जास्त जिव्हाळ्याचा विषय.
हाय, हॅलो, नमस्कार. मी सोनम. स्वागत आहे तुमचं वेध मराठी मनाच्या यूट्यूब चॅनलमध्ये. गणपतीची सुरुवात झाली आणि आता गौराईसुद्धा आल्या आहेत. माझ्यासोबत प्राजक्ता आहे आणि आज आपण प्राजक्ताच्या घरी आलो आहे. प्राजक्ता, खूप खूप स्वागत आहे तुझं वेध मराठीमध्ये. एकंदरीत मी बघते खूप सुंदर सजावट केली आहे आणि तो पण खूप सुंदर दिसतंय. आधी आपण इकडच्या सजावटीबद्दल बोलूया. तर यावर्षीचं काय वेगळेपण आहे आणि कितवं वर्ष आहे साधारण?
खरं तर आमच्याकडे 10 दिवस ganpati असतो आणि महालक्ष्मीसुद्धा असतात, 2 गौराया असतात. माझ्या जन्माच्या आधीपासूनच आमच्याकडे गौरी ganpati असतात आणि तुम्ही बघताय की यावर्षी एक वेगळ्या स्टाईलच्या साड्या नेसवलेल्या आहेत. तर ती जी काही सगळी सजावट आहे त्याचं श्रेय खरं तर माझ्या फॅमिलीला जातं, पण खूप छान वाटतंय. तुम्हा सगळ्यांनासुद्धा गणेशोत्सवाच्या खूप खूप शुभेच्छा देते आणि मलाही भारी वाटतं, एक वेगळीच एनर्जी आहे.
कमाल. एकंदरीत बघायला गेलं की गौरी ganpati म्हटलं की प्रसाद येतो आणि सगळं ते नैवेद्य वगैरे येतात. त्याच्यामध्ये तू किती मदत करते आईला आणि तुला काय काय जमतं आणि यावर्षी काय बनवलंय?
खरं तर जसं ganpati जवळजवळ येतात तसे लगेच ते पदार्थांचे सगळी त्यांची तयारी सुरू होते. म्हणजे चकली, लाडू, मग रव्याचे लाडू, बेसनाचे लाडू, बुंदीचे लाडू, शेवचे लाडू, नंतर करंजी. माझ्या आई खूप छान करंजी बनवते, तर ती म्हणजे असे पापुद्रे येतात त्या करंजीला. जशी आपण खारी असते ना, तर त्या खारी टाईप ती करंजी असते. आणि नंतर अनारसे आहेत, नंतर अजून भाजके पोह्यांचा चिवडा आहे, मक्याचा चिवडा आहे. तर असे सगळे आयटम्स घरी बनवले जातात. पण मला वाईट एका गोष्टीचं वाटतं की माझा डाएट या <laughs> दिवसांमध्ये खूप म्हणजे खूप मला खावं लागतं, कारण घरी बनवले जातात पदार्थ आणि सगळे नातेवाईक वगैरे येतात, मग त्यांच्या सोबत बसून एक एक घास असं करत करत सगळे गोड पदार्थ खावे लागतात गणेशोत्सवामध्ये. पण खूप छान वाटतं. गौरायांसाठी खास करून हा प्रसाद केला जातो. म्हणजे ज्या दिवशी पहिल्या दिवशी गौरायांचं आगमन होतं तेव्हा बाजरीची भाकरी, मेथीची भाजी, वरण भात, तूप असा प्रसाद असतो. नंतर नेक्स्ट डे पुरणपोळी असते, त्यांच्यासाठी खास पुरणपोळी बनवली जाते. नंतर मग हे सगळे पदार्थ म्हणजे आपण जे फराळाचे पदार्थ म्हणतो ते, किंवा तुम्ही इथे बघत असाल तर आम्ही अजून वेगवेगळे आयटमसुद्धा त्यात ठेवलेले आहेत की अगदी म्हणजे कुरकुरे <laughs> बालाजी येथपासून सगळं हे फ्रूट्स आहेत सगळे. नंतर उपवासाचे पदार्थ आहेत, काही पुणेरी पद्धतीचे काही पदार्थ आहेत, म्हणजे आपली भाकरवडी असेल किंवा या सगळ्याच गोष्टी, चॉकलेट्स ठेवलेले आहेत, 4-5 प्रकारचे. सो हा सगळा एक माहोल असतो गणेशोत्सवामध्ये. खास गौरायांसाठी हा सगळे पदार्थ असतात, हे सगळे आयटम्स तयार केले जातात आणि छान एक वातावरण असतं. तुम्ही इथे बघत असाल तर गौरायांना खूप छान पद्धतीने त्यांची सजावट केलेली आहे. जी साडी नेसवलेली आहे तर ती नॉर्मलच आहे, म्हणजे आता येणारे प्रत्येकजण विचारतात की ही कुठल्या पद्धतीची साडी आहे, पण ही नॉर्मल सहावारीच आहे. पण त्याच्यामध्ये थोडी वेगळी स्टाईल देण्याचा प्रयत्न केलेला आहे की आता आपण 21व्या शतकात राहतो आणि आपणही रोज आपल्याला अप टू डेट करत असतो. तसंच एक त्याच्या मागचा एक थॉट असा आहे की सहावारमध्येच एक थोडा वेगळा स्टायलिशपणा आणण्याचा प्रयत्न केलेला आहे की ज्या मिऱ्या आपण घालत असतो साडी नेसताना, तर त्या मिऱ्यांचा जो स्टार्टिंगचा पोर्शन आहे तर तो फक्त वरती खोचलेला आहे. म्हणजे तुम्ही बघत असाल की जेणेकरून त्या मिऱ्यासुद्धा व्यवस्थित दिसतील आणि तो काठसुद्धा साडीचा छान प्रकारे शो होईल. सो अशा पद्धतीनं त्यांचं सगळं डेकोरेशन आहे. आणि खास करून जी ज्वेलरी तुम्ही बघत आहात तर ती पुण्यात खूप सुप्रसिद्ध ज्वेलरी जे बनवतात की नथीचा नखरा, त्यांनी ती ज्वेलरी डिझाईन केलेली आहे खास गौरायांसाठी. तुम्ही गळ्यात बघत असाल तर तो चोकर आहे. प्रत्येक म्हणजे दोन्ही गौरींचा सेपरेट सेपरेट आणि वेगळा वेगळा चोकर आहे. त्याच्यानंतर गळ्यात एक मोठं लॉंग असं एक नेकलेस आहे आणि मंगळसूत्र आहे त्यांचं. त्याच्यानंतर कानात वेगळे डिझाईन केलेले झुमके आहेत. नंतर पाय वगैरे अशी फुल बॉडी त्यांची खूप छान दिसते.
जसं की आता हे आपण गौराईबद्दल बोललो, पण मला तुझ्याकडे गणपतीसुद्धा दिसतोय. तर प्राजक्ताला मोदक किती आवडतात आणि बनवता येतात का?
मोदक आवडतात खरं तर मला, खास करून उकडीचे मोदक जास्त आवडतात, पण ते मला थोडे थोडे बनवता येतात, म्हणजे मी खूप प्रामाणिकपणे <laughs> सांगते. पण आमच्याकडे 10 दिवस मोदकाचा नैवेद्य केला जातो. गणपती यायच्या दिवशी गव्हाच्या पिठाचे मोदक बनवले जातात आणि जेव्हा विसर्जन असतं 10व्या दिवशीसुद्धा पुन्हा एकदा घरी गणपतीला मोदकांचाच नैवेद्य असतो. आणि इतर वेळेस मग तुमच्या आवडीनुसार किंवा जे नातेवाईक वगैरे घरी येतात मग ते काही काही वेगळे वेगळे पदार्थ नैवेद्याला आणतात, तर तशा प्रकारचा सगळा एक माहोल असतो.
जसं की आत्ता तू आम्हाला कलावंतामध्ये वादन करताना दिसते, पण तू कामानिमित्त मुंबईला असते, कधी पुण्यात असते, तर गणेशोत्सव काय वेगळेपणा जाणवतो तुला मुंबई आणि पुण्याचा?
खरं तर गणेशोत्सव हा गणेशोत्सव असतो मला असं वाटतं, पण त्यात खास करून पुण्याचा गणेशोत्सव हा माझ्यासाठी खूप जास्त स्पेशल आहे, कारण मी पुण्याची आहे प्रॉपर. आणि गणेशोत्सव म्हटल्यानंतर पुण्यात एक वेगळाच माहोल असतो 10 दिवस. म्हणजे गणपती यायच्या दिवशीच्या आधीपासून सगळी तयारी, डेकोरेशन वगैरे, आणि आपल्या पुण्यात जे मानाचे 5 गणपती आगमनाच्या दिवशी मिरवणूक निघते, ढोल ताशांचा एकदम तो एक वेगळाच माहोल असतो. तर ते खूप छान वातावरण असतं, एक मंत्रमुग्ध असं वातावरण असतं. आणि अगेन जेव्हा 10 दिवस कंप्लीट होतात, विसर्जनाच्या दिवशीसुद्धा खूप छान पद्धतीनं गणपतींची मिरवणुका निघतात. म्हणजे मुंबईत मी असं म्हणेन की फक्त मूर्ती मोठ्या असतात किंवा तिथे डेकोरेशन तसं तसं केलं जात नाही. मूर्ती हेच त्यांचं खास आकर्षण असतं. पण आपल्याकडे पुण्यामध्ये डेकोरेशन्स असतात, म्हणजे देखावे असतात, जिवंत देखावे असतात. आता कित्येक ठिकाणी जो आता ज्वलंत विषय आहे मुलींची सुरक्षा, महिलांची सुरक्षा, तर त्याचे जिवंत देखावे आहेत. किंवा आता राम मंदिर बांधलेलं आहे तर त्याचे देखावे बऱ्याच ठिकाणी बघायला मिळतात. किंवा बजरंगबली हनुमान असेल किंवा अनेक वेगवेगळ्या प्रकारची मोठी मोठी जी प्रसिद्ध मंदिरं आहेत तर ती देखावे म्हणून सादर केलेली आहेत. त्यामुळे पुण्यातले ganpati, पुण्यातला GANESHOTSAV हा माझ्यासाठी खूप जास्त जिव्हाळ्याचा विषय आणि खूप मनापासून आवडणारा विषय आहे.
मला खरंच कौतुक आहे पुण्याच्या गणेशोत्सवाचं, पण कलावंतांचं विशेष कौतुक आहे, कारण की तुम्ही जी कसबापासून सुरू केलेली रॅली असते ती डेक्कनपर्यंत जाता आणि मला म्हणजे खरंच स्वतःचा पण वैयक्तिक प्रश्न आहे, एनर्जी कशी मेंटेन होते?
सिरियसली सांगू का, की सौरभदादाने मला गेली 4-5 वर्ष खरं तर बोलवलं होतं कलावंत पथकामध्ये, पण शूटिंगमुळे किंवा काही कामानिमित्त मला जमायचं नाही. पण यावर्षी मी अगदी मनात ठरवलेलंच होतं की जायचंच काही करून कलावंत पथकामध्ये, आणि मी 1-2 दिवस प्रॅक्टिसला गेले होते. 3-4 तास प्रॅक्टिस केली आणि अखेर गणेशोत्सवाच्या पहिल्या दिवशी मी वादन केलं. भाऊसाहेब रंगारी ganpati जो सार्वजनिक ganpati आहे तर त्या मिरवणुकीत आम्ही कलावंत पथकाने वाजवलं. आणि मी भाऊसाहेब रंगारी गणपतीपासून ते ABC चौकापर्यंत कंटिन्यू ढोल वाजवत होते. <laughs> म्हणजे माझ्यासाठी सुद्धा ही खूप स्पेशल गोष्ट होती. मलाही असं वाटलं नव्हतं की मी इतक्या कंटिन्यूमध्ये ढोल वाजवेन. खरं तर रिप्लेस असतात, म्हणजे कलाकार आहोत, कारण नेक्स्ट डे तुम्हाला शूटिंग असतं, काही कार्यक्रम असतात, पण तितकीच काळजीसुद्धा कलावंत पथकामध्ये घेतली गेली. कारण मला पहिलाच प्रॉब्लेम नाही म्हणणार मी, पहिलाच माझा प्रश्न असा होता की लक्ष्मी रोड हा पूर्ण पॅक असतो, सगळेजण मिरवणुका बघायला येतात आणि त्यात फॅन्स असतात, त्यामुळे जरी आपण ढोल वाजवत असलो तरी सिक्युरिटी ही खूप मोठी गोष्ट होती. पण व्हॉलेंटियर्स मला खास करून फार कौतुक करावंसं वाटलं की ते खूप छान पद्धतीनं सगळ्यांची काळजी घेतात, सगळ्याच कलाकारांची, आणि फॅन्सला भेटायला मिळालं. आणि खास करून की आपल्यामध्ये जी कला आहे की आपणही छान वादन करू शकतो, आपणही छान ढोल वाजवू शकतो. म्हणजे कित्येक मला कमेंट्स अशा आल्या की म्हणजे मुलींसाठी ढोल वाजवणं ही खूप अवघड गोष्ट आहे, कठीण गोष्ट आहे. म्हणजे पुरुषांच्या बरोबरीनं एखादी मुलगी ढोल वाजवते ही खूप महत्त्वाची बाब आहे. आणि प्राऊड फील वाटलं यार की <laughs> आपली संस्कृती आहे, आपला अभिमान आहे, आपली परंपरा आहे ढोल ताशा. त्यामुळे एक ती धुंद होती, एक तो वेगळाच नाद होता, त्यामुळे छान. आणि ganpati बाप्पानेच माझ्याकडनं ते वादन करवून घेतलं.
कमाल. I hope आम्हाला तू विसर्जनाच्या मिरवणुकीत पण वाजवताना दिसते.
Yes, sure.
यावर्षी गौराईला आणि बाप्पाला काय मागशील?
खरं तर मागण्यासारख्या भरपूर गोष्टी आहेत. म्हणजे मी माझ्यासाठी म्हटलं तर जे काम आत्तापर्यंत माझ्याकडून प्रेक्षकांना आवडलेलं आहे ते महाराणी येसुराणी साहेबांचं असेल किंवा अनेक वेगवेगळ्या भूमिका, गुगलईसारखा चित्रपट जी साऊथ फिल्म होती किंवा आता 13 सप्टेंबरला फौजी हा चित्रपट रिलीज होतो आहे, तर या सगळ्या पुढच्या आगामी चित्रपटांना, प्रोजेक्ट्सलासुद्धा तेवढीच पसंती प्रेक्षकांची मिळावी हे मागणं माझ्यासाठी. आणि सगळ्यांसाठी मी एवढंच मागणं मागेन गणपती बाप्पाकडे की आता जे काही प्रॉब्लेम्स सुरू आहेत, आपण न्यूज चॅनलला रोज बघतो की महिला सुरक्षित नाहीत, मुली सुरक्षित नाहीत, तर सगळ्यांना एवढीच बुद्धी दे की आपल्यालाही कोणीतरी आई आहे, आपल्याला बहीण आहे, आपल्यालाही पत्नी आहे. तर या दृष्टिकोनातून प्रत्येकानं सगळ्या मुलींचा, सगळ्या महिलांचा सन्मान करावा एवढंच मी मागणं बाप्पाकडे मागेन. आणि जिथे असे प्रकार केले जातात तर तिथे ताबडतोब शिक्षा ही झालीच पाहिजे आणि तेव्हाच त्या दडपशाहीचाच आपल्याला काय म्हणू शकतो, ती दडपशाही जेव्हा राबवली जाईल तेव्हाच खऱ्या अर्थानं मुली आणि महिला सुरक्षित होतील. त्यामुळे गणपती बाप्पाकडे एवढंच मागणं आहे की माझ्यासारख्या ज्या मुली आहेत की ज्या स्वतःला प्रूफ करू इच्छित आहेत, वेगवेगळ्या क्षेत्रांमध्ये स्वतःचा ठसा उमटवू इच्छित आहेत, तर त्यांना ताकद दे, कष्ट करण्याची ताकद दे, एक जिद्द त्यांच्या अंगी येऊ दे आणि सगळ्या अडथळ्यांना मागे टाकत टाकत त्यांना यशाचं शिखर गाठू देत.
कमाल, खूप खूप धन्यवाद.